हे प्रेडिक्शन संपूर्णपणे रमलशास्त्र, कवडीविद्या आणि कार्टोमॅन्सी या तीन शास्त्रांवर आधारित असणार आहे. आता या पद्धतीने प्रेडिक्शन्स करायचं कारण काय, तर रमलशास्त्र आणि कवडी विद्या या आपल्याकडच्या खूप प्राचीन संस्कृतीतील विद्या आहेत, परंतु काळाच्या ओघात त्या विस्मृतीत गेल्या आहेत. तर अशा पद्धतीने प्रेडिक्शन्स आत्तापर्यंत कोणी केले नाही आहेत, म्हणून हा एक माझा प्रयत्न आहे की त्या शास्त्रांना, त्या विद्यांना परत एकदा उजाळा द्यावा. आणि कार्टोमॅन्सी नावाची जी एक विद्या आहे ती फॉरेन कंट्रीजमध्ये वापरली जाते प्रेडिक्शन करण्यासाठी, एस्पेशली फ्रान्स वगैरे त्या भागात ही विद्या वापरली जाते. तर रमलशास्त्रामध्ये ना एक वेगळ्या प्रकारची कुंडली बनते, ती साधारण ही अशा प्रकारची कुंडली ती बनते आणि मग त्यावरून प्रेडिक्शन्स केले जातात. कवडीशास्त्र म्हणजे काय, तर कवड्या तुम्हाला माहिती असतील, या साधारण अशा पद्धतीच्या या कवड्या असतात. I hope तुम्हाला दिसत असतील या. आणि कार्टोमॅन्सीमध्ये आपले जे प्लेइंग कार्ड्स असतात ना, जे आपण खेळण्यासाठी वापरतो, हे अशा प्रकारचे कार्ड्स, हेच कार्ड्स वापरले जातात, परंतु हे मंतरलेले कार्ड्स आहेत, याला मॅजिकल कार्ड्स म्हणतात. आणि मग या कार्डांच्या आधारे पुढे प्रेडिक्शन्स केले जातात. आता याच तीन विद्या निवडण्याचं कारण काय, तर या तिन्ही विद्या ज्या आहेत ना त्या आपल्या पंचतत्वांवर चालतात, म्हणून मी या तीन विद्या निवडल्या आणि मिक्स अँड मॅच पद्धतीने हे प्रेडिक्शन्स मी करणार आहे.
धनु राशीच्या लोकांसाठी 1 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबर हा काळ कसा असणार आहे याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. धनु राशीच्या लोकांसाठी ना एकंदरीत संपूर्ण पॉझिटिव्ह एनर्जीज दिसत आहेत. हा काळ तुमच्यासाठी अत्यंत उत्तम असणार आहे. तुमचं संपूर्ण लक्ष देवभक्तीकडे आणि गुरुभक्तीकडे असणार आहे. मटेरियलिस्टिक लाईफमधनं स्वतःला तुम्ही डिस्कनेक्ट फील कराल, त्याचं अट्रॅक्शन तुमचं हळूहळू कमी होत जाणार आहे या पिरियडमध्ये. कार्डची एनर्जी जर बघायची झाली तर तुमच्यासाठी कार्ड आलंय किंग. किंग म्हणजे कोण असतो? किंग म्हणजे सर्वोच्च, त्याच्याहून वरचढ कोणीच नाही. किंग म्हणजे कमांडमेंट, ऑथॉरिटी. किंग म्हणजे पॉझिटिव्ह. तर अशी ही किंगची एनर्जी तुमच्यामध्ये असल्यामुळे एकंदरीत संपूर्ण पॉझिटिव्ह वातावरण आहे. तुम्ही जे मागणार ते या काळात तुम्हाला मिळणार. गुरुची एनर्जी बरोबर असल्यामुळे गुरु तुम्हाला योग्य मार्ग दाखवणार आहे आणि सर्व अडचणीतून तुम्हाला तारून नेणार आहे. घरातलं वातावरणही एकंदर पोषकच दिसतंय. घरात धार्मिक कार्यसुद्धा होतील, त्यात नक्की सहभागी व्हा. भरपूर ज्ञानार्जन करा. आपल्या शारीरिक वाढीबरोबर ना आपल्याला बौद्धिक वाढीची सुद्धा गरज असते. तर ज्ञानार्जन जेवढं करता येईल, जेवढी गुरुभक्ती करता येईल, एखाद्या साधू संतांचा सत्संग जेवढा करता येईल तेवढं तुम्ही करा, तुमच्यासाठी चांगलं आहे.
स्टॉक मार्केटमध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट वगैरे करत असाल तर सध्याला त्याच्यापासून दूर राहा, हा काही योग्य काळ नाही आहे. तुमचा पार्टनरबरोबरचं रिलेशनशिप्स, तुमच्या बिझनेसमधलं रिलेशनशिप्स हे सर्व अतिशय चांगलं असणार आहे या काळामध्ये. तुमच्या वर्क प्लेसमध्ये जिथे तुम्ही काम करताय तिथेही न्यूट्रल टू पॉझिटिव्ह अशा एनर्जीज दिसत आहेत आणि जरी काही छोट्या मोठ्या अडचणी आल्या तरी तुमच्याकडे कुठली एनर्जी आहे, किंगची एनर्जी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला अजिबातच घाबरायचं कारण नाही आहे. शेवटी विजय तुमचाच होणार आहे. मेसेज तुमच्यासाठी असा आला आहे की धैर्य आणि पेशन्स ठेवा, योग्य वेळेची वाट बघा, भरपूर धनसंपदा प्राप्त होईल. तर या काळात एखादा मोठा धनलाभ तुम्हाला होण्याची शक्यता आहे. फक्त पेशन्स ठेवा आणि वाट बघा. एक उपाय इथे सांगितलेला आहे की गुरुचरित्राचा पाठ करा. ऑलरेडी गुरुची तुम्हाला सध्याला साथ आहेच, पण गुरुचरित्राचा पाठ केल्यामुळे त्याच्यामध्ये अजून डबल तुम्हाला त्याचं प्रॉफिट होईल. आणि साधू संतांच्या सत्संगाला जरूर जा, किंवा आजकाल काय टीव्हीवर ते बघायला मिळतं, सेपरेट चॅनलच आहेत त्याच्यामध्ये, तर सत्संग जेवढा तुम्हाला ग्रहण करता येईल तेवढं ग्रहण करा, तुमच्यासाठी ते अजून जास्त पॉझिटिव्हिटी घेऊन येईल. तर एकंदरच धनुराशीचं बघायला गेलं ना तर हा महिना अत्यंत उत्तम जाणार आहे आणि शेवटी त्यांनी दिले की भरपूर धनसंपदा प्राप्त होणार आहे, सर्व इच्छा पूर्ण होणार आहे. इथे जे काही प्रेडिक्शन्स आपण आज बघितले त्यातले तुम्हाला किती तंतोतंत लागू झाले आणि किती गोष्टींचा तुम्हाला स्वतः अनुभव आला हे मला कमेंट करून जरूर कळवा, म्हणजे इतरांनाही कळेल की हे या ज्या विद्यांचा अभ्यास करून आपण हे प्रेडिक्शन करतोय ते किती ॲक्युरेट आहे. तुम्हाला ही दिलेली माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.